नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच व्यवहारात बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत TAFE तीस D I orchard plus या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टिअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर पाच पॉईंट पन्नास पॉईंट सोळाचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर बारा पॉईंट चार डॅश चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ट्रॅक्टर मागच्याही बाजूने पाहून घ्या कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर पाच पॉईंट पन्नास डॅश सोळाचा आहे. तर TAFE तीस D I orchard plus हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टिअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख साठ हजार रुपये. किंमत आहे चार लाख साठ हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड. हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टिअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर नऊ पॉईंट पाच डॅश चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागची बाजू दाखवतो कसा आहे तो.
तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या. स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे हा. तसेच पुढील टायरचे नक्षी पाहून घ्या. पुढील टायर पाच पॉईंट झिरो झिरो डॅश पंधराचा आहे. तर स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चर्ड हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. तर व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल व येथे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.